माजलगाव धरणाची दुपारची ताजी बातमी समोर आलेली आहे. ह्या दुपारच्या ताज्या बातमीनुसार माजलगाव धरण हे एकूण किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर ह्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक सध्या किती क्युसेसने सुरू आहे ह्याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या रोजी माजलगाव धरणाची दुपारची ताजी आकडेवारी समोर आलेली आहे. दुपारी आलेल्या ताज्या आकडेवारीनुसार माजलगाव धरणामध्ये बिंदुसरा, सिंदफणा ह्याचबरोबर उपळी ह्या ठिकाणाहून येणारी जी पाण्याची आवक आहे ती जवळपास एकवीस हजार क्युसेसपर्यंत पोहोचली असल्याचं देखील या आकडेवारीतून आता समोर येताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. गेल्या दोन दिवसापासून जोरदार पावसाने हजेरी ह्या क्षेत्रामध्ये लावल्यामुळे ह्या ठिकाणाहून येणारी पाण्याची आवक खूप मोठ्या प्रमाणावर वाढली असल्यामुळे माजलगाव धरणाची जी टक्केवारी आहे ती आता सध्या पन्नास टक्क्यापर्यंत पोहोचली असल्याचे देखील आता आकडेवारीतून समोर येताना पाहण्यास मिळत आहे. जायकवाडीच्या उजव्या कालव्यामार्फत सोडण्यात येणारी जी पाण्याची आवक होती ती बंद करण्यात आलेली आहे, कारण बिंदुसरा, सिंदफणा याचबरोबर उपळी ह्या ठिकाणाहून येणारी पाण्याची आवकमध्ये वाढ झाली असल्यामुळे उजव्या कालव्यातून सोडण्यात येणारी आवक ही बंद करण्यात आली असल्याचे देखील संबंधित अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलेलं आहे. सध्या आलेल्या आकडेवारीनुसार माजलगाव जी धरण आहे ते पन्नास टक्के इतकं भरलं असल्याचं ह्या अधिकृत आकडेवारीमध्ये म्हटलेलं आहे. माजलगाव धरण परिसरामध्ये काल जोरदार पावसाने हजेरी लावल्यामुळे देखील धरणाची टक्केवारी झपाट्याने वाढल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. सध्या माजलगावचं जे धरण आहे ते पन्नास टक्क्यापर्यंत पोहोचलं असल्याचं या आकडेवारीमध्ये म्हटलेलं असून अशीच आवक जर कायम राहिली तर माजलगावचं धरण देखील झपाट्याने भरू शकतं असा देखील अंदाज संबंधित अधिकाऱ्याकडून वर्तवला जात आहे. माजलगाव धरणाविषयीची जर तुम्हाला अशीच माहिती वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.